धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज व पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती निमित्त प्रत्येक वर्षी आणि सालाबाद प्रमाणे बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता गारअकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. या मैदानामध्ये नंबर एक ला होणारी कुस्ती पैलवान शंकर बंडगर महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध पैलवान गौरव हजारे महाराष्ट्र चॅम्पियन. नंबर दोन ला होणारी कुस्ती पैलवान सादिक पठाण विरुद्ध पैलवान सतीश मोडे. नंबर तीन ला होणारी कुस्ती पैलवान लखन राजमाने विरुद्ध पैलवान निकेतन पाटील. नंबर चार ला होणारी कुस्ती महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान विश्वचरण सोलनकर विरुद्ध पैलवान श्रीपाद ढेकळे. यासह अनेक जोडीत जोड आणि तोडीस तोड कुस्ती आपल्याला पाहायला मिळते. कुस्ती मैदानचे विशेष सत्कार मूर्ती माढा तालुक्याचे माजी आमदार बबनदादा विठ्ठलराव शिंदे, संयोजक पैलवान अण्णासाहेब गायकवाड, वस्ताद बजरंग आखाडा गारअकोले, आयोजक बजरंग आखाडा गारअकोले व सर्व मित्र परिवार. स्थळ गारअकोले, टाकळी रोड लगत बजरंग आखाडा गारअकोले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. दोन्ही सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे, गारअकोले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.